अंबरनाथमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या शहर कार्यालयाचे भव्य उद्घाटन. रविवारी अंबरनाथ पश्चिमेतील महात्मा फुले नगर येथे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या अंबरनाथ शहर कार्यालयाचा भव्य उद्घाटन सोहळा पार पडला. या सोहळ्याला प्रदेश उपाध्यक्ष प्रमोद हिंदूराव आणि माजी खासदार आनंद परांजपे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. यानंतर नवनिर्वाचित कार्याध्यक्ष डी मोहन यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते संपन्न झाले. याप्रसंगी नवनिर्वाचित शहर अध्यक्ष सदामामा पाटील आणि कार्याध्यक्ष डी मोहन यांचा सत्कार प्रदेश उपाध्यक्ष प्रमोद हिंदूराव आणि माजी खासदार आनंद परांजपे यांच्या हस्ते करण्यात आला. कार्यक्रमास जिल्हाध्यक्ष भरत गोंधळे, सरचिटणीस किसनराव तारमळे, प्रवीण खरात, प्रदेश सचिव रवींद्र पळटोळे, महिला जिल्हा अध्यक्ष कल्पना तारमळे, युवक जिल्हा अध्यक्ष प्रतीक हिंदूराव, सामाजिक न्याय विभागाचे जिल्हा अध्यक्ष कमलाकर सूर्यवंशी, माजी नगरसेवक सचिन पाटील, माजी महिला अध्यक्षा पूनम शेलार, वामसी कृष्णा तसेच पुष्पा, साकीर अली खान, सोनू पिल्ले, रामकृष्ण मधुरी, शीतल मधुरी, मनीष साने, शिवकुमार विरण, इडला किशोर तसेच पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येत उपस्थित होते. कार्यक्रमात कार्यकर्त्यांचा उत्साह ओसंडून वाहत होता. स्थानिक नागरिक व समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित राहून या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार बनले. प्रदेश उपाध्यक्ष प्रमोद हिंदूराव यांनी कार्यकर्त्यांना संघटन बळकट करायचे आणि जनतेशी थेट संपर्क ठेवण्याचे आवाहन केले. तर माजी खासदार आनंद परांजपे यांनी पक्षाच्या पुढील वाटचालीबाबत मार्गदर्शन करत नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचे अभिनंदन केले.
नमस्कार. आज फुलेनगर या परिसरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष घड्याळ अजितदादा या ठिकाणी या कार्यालयाचं उद्घाटन करण्यासाठी राष्ट्रवादीचे उपाध्यक्ष प्रमोददादा हिंदूराव, त्याचप्रमाणे माजी खासदार आणि आनंदजी परांजपे साहेब, सरचिटणीस तारमाले साहेब, सरचिटणीस खरात साहेब आणि खास करून म्हणजे ठाणा जिल्हा या जिल्ह्याचे अध्यक्ष आपले भरत गोंधली दादा आणि अजून आजी माजी नगरसेवक असतील तारमाले मॅडम आणि ज्यांनी हे सगळं घडून आणले ते कमलाकर दादा आणि सर्व आपली पदाधिकारी. खरं म्हणजे काल परवाच माझ्या पक्षामध्ये प्रवेश झाला, मला पदही दिलं अध्यक्षपदाचं आणि डी मोहन हे माझ्या जोडीला कार्याध्यक्ष म्हणून यांनाही पत्र दिलेलं आहे. कुठेही कमी आम्ही पडणार नाही अंबरनाथमध्ये. ज्या दिवसापासून आमचा दोघांचा प्रवेश झालेला आहे, कार्याध्यक्ष आणि अध्यक्ष, त्या दिवसापासून आम्ही पोचे पोचे करून ना इन्कमिंग चालू झाले. माजी नगरसेवक आज एक सुनीताताई पाटील या सुद्धा पक्षामध्ये प्रवेश केलेल्या आहेत. त्यांनी अजून दोन तीन लोक आहेत, त्यांचं नाव मी खास करून घेत नाही, पण ते आपल्या लाईनवर आहेत. मी खास करून इंदोर साहेबांना सांगतो, परांजपे साहेबांना सांगतो का या ठिकाणी या इलेक्शनला घड्याळ अजितदादांचा ही राष्ट्रवादी मोठ्या प्रमाणामध्ये नगरसेवक निवडून आणणार आहे अशी मी त्यांना खात्री देतो या ठिकाणी. कारण म्हणजे बऱ्याच दिवसापासून आम्ही वाट बघत होतो आणि ती वेळ जुळून आली आणि बरोबर आम एकाच दिवशी दोघांना पत्र दिलं गेलं, मोहन दादांना दिलं, मलाही दिलं. पक्षाला खरोखर आम्ही धन्यवाद समजतो. आणि याच कार्यालयाचं आज उद्घाटन झालेलं आहे. हे कार्यालयाचं मी सांगतो पूर्व भागामध्ये मी राष्ट्रवादी कुठेच कमी पडणार नाही. मी साहेबांना ठाम करून सांगतो या ठिकाणी डी मोहनला खरोखर मनापासून शुभेच्छा देतो का त्यांनी या पक्षाचं एक कार्यालय मोठ्यात मोठ्या कार्यालयाचं उद्घाटन घेतलं. डी मोहनला धन्यवाद देतो.
कार्याध्यक्ष म्हणून यांची नियुक्ती केलेली आहे डी मोहन यांची आणि कार्यालयाचं उद्घाटन आम्ही मी आनंद परांजपे साहेब, सदामामा आणि किसनराव तारमळे, प्रवीण खरात ही सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. या पक्षाच्या कार्यालयाच्या मधनं गोरगरिबांची सेवा होईल, सामान्य माणसांचे प्रश्न सोडवण्यासाठी ते प्रयत्न करतील आणि मला विश्वास आहे की राष्ट्रवादी काँग्रेसच्या परिवर्तनाच्या लाटेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष चांगल्या प्रकारचा हातभार लावेल आणि ठाणे जिल्ह्यामधल्या अंबरनाथ नगरपालिकेमध्ये येणाऱ्या निवडणुकीमध्ये सामोरे जात असताना तिथे आमचे सदामामा आमच्या सोबत आलेले आहेत, त्यामुळे अजून पक्ष बळकट होण्यासाठी मदत होईल आणि या मदतीचा उपयोग गोरगरीब सामान्य लोकांसाठी करण्यासाठी आम्ही प्रयत्नांची पराकाष्ठा करू.
साहेब, येणाऱ्या नगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने आपली इथे युती होऊ.
महायुतीच्या सोबत आमची राज्यामध्ये युती आहे, महायुतीमध्ये आम्ही आहोत. राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब, माजी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब यांच्यासोबत राज्यामध्ये आम्ही सहभागी आहोत सत्तेमध्ये. आणि सत्तेमध्ये सहभागी असताना महायुतीची सत्ता सुद्धा या अंबरनाथ महानगरपालिका अंबरनाथ नगरपालिकेमध्ये आली पाहिजे अशी आमची भूमिका राहणार आहे. आणि म्हणून भूमिका हे खरी असली तरी आमचा पक्ष सुद्धा तितकाच प्रबळपणे वाढला पाहिजे आणि म्हणून पक्ष वाढीसाठी आम्ही प्र-, प्रयत्नांची पराकाष्ठा या ठिकाणी करतोय. या ठिकाणी सदामामा आहेत, डी मोहन आहेत, त्यांचे सर्व सहकारी आहेत, सूर्यवंशी आहेत, बाकीचे प्रमुख कार्यकर्ते आहेत, पूनमताई या ठिकाणी आहेत, त्यांचे सर्व पदाधिकारी आहेत, सचिन पाटील आहेत, त्यांच्या मिसेस सुद्धा आहेत या ठिकाणी कार्यरत. आणि म्हणून घराघरामध्ये राष्ट्रवादी पोहोचवण्यासाठी आम्ही सर्व मंडळी प्रयत्न करू आणि या परिवर्तनाचा भाग म्हणून हे कार्यालय आता सुरू झालेलं आहे.
नगर नगराध्यक्ष निवडणुकीत नगराध्यक्ष पदासाठी खुलं आरक्षण पडलेलं आहे आणि त्याच्यासाठी अश्विनी पाटील यांचं नाव पुढे येत आहे, तर त्यांना पक्षातून उमेदवारी उमेदवारी दिली जाईल का?
प्रदेश अध्यक्ष आदरणीय खासदार सुनील तटकरे साहेब, ऑल इंडिया राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार साहेब या संदर्भातला निर्णय घेतील. आम्ही कार्यकर्ते मंडळी आहोत, आमचं काम एकच आहे, जे जे आमच्या सोबत आहेत त्यांना बळ देण्याची भूमिका आमची राहणार आहे आणि शक्ती आणि बळ देण्याच्या अनुषंगाने तिथं कार्यालयाच्या उद्घाटनासाठी आम्ही आलेलो आहोत. आणि पुढच्या एक पंधरा वीस दिवसाच्या कालावधीमध्ये अजितदादा पवार साहेब यांचा दौरा, आदरणीय सुनील तटकरे साहेब यांचा एक दौरा या ठिकाणी होईल. आदितीताई तटकरे सुद्धा या कार्यक्रमाच्या अनुषंगाने येतील आणि सदामामा असतील, बाकी आमचे सहकारी असतील, किसनराव तारमळे असतील, आम्ही सगळे मिळून या ठिकाणी यशस्वीरित्या दादांचा दौरा असेल, तटकरे साहेबांचा दौरा असेल, या दौऱ्यामध्ये सहभागी होऊ आणि चांगल्या प्रकारचा पक्ष वाढवण्याचं काम आम्ही मंडळी सर्व करू. धन्यवाद.
बातमी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि shivamber news सबस्क्राईब करा.